नमस्कार मित्रांनो, राज्यमाता खिल्लार प्रेमी, वयाचे प्रेमी सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग, सुप्रभात, रामराम.
हजाराचा काळा मोल
मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथला हा गाय बाजार आहे आणि ह्या बाजारातला आपण आता हे शूट घेतोय. लाईव्ह पण असतं आपलं आपल्या चॅनलवरती, इंस्टाला पण व्हिडिओ पाहायला मिळतात. सध्या एच एफ गायचे दर काय आहेत, काय दर चाललाय आणि खरेदी विक्री कशी होती बाजारामध्ये, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण आढावा घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करतोय.
सरळ सांभाळ.
अं, बाजारामध्ये कशी शेट दाताला?
जुळली आता.
दाताला जुळलेले म्हणजे टाइम किती गेले?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. आणि ती
तिला दहा बारा दिवस टायमिंग आहे.
बघा कलर, पॅच, बांडा बुंडा आणि अं, दूध
दूध आठ नऊ लिटर आहे.
आठ नऊ लिटर आहे. काय किंमत सांगितली?
तिचं पासष्ट लय सांगायचं नाही.
पासष्ट हजार. अजून कमी जास्त व्यवहाराला बसले.
होईल.
हिचं
तिचं पासष्टच.
हिचं पण पासष्ट. पासष्टच्या मोठ्या गाय आहेत त्या, हत्तीसारख्या गाय, मोठ्या गोट्यातल्या गाय आहेत त्या. नंबर सांगा की.
हट. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
हां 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 सतरा सत्तेचाळीस. अजून प्रत्येक लॉटला जर शनिवारी नवीन बदलून बदलून जनावर येतात बघा. कॉल करत जावा. शुक्रवारी जरी कॉल केला तर तुम्हाला व्हॉट्सअपवरती फोटोही मिळतील. एकदम व्यवस्थित, लाख दोन लाख न सांगण्यापेक्षा व्यवस्थित किमती सांगितलेल्या आहेत. गाई बघा, तुम्हाला दाखवतो. बाजारातल्या टॉपच्या गायांमधल्या ह्या गाय आहेत बघा. खूप दिवसांनी आज अशा गायी बाजारामध्ये आलेल्या आहेत. बघू शकता ठेपा. बरेच दिवस बाजार हा कमी चालत होता, पण आज बाजार अ, पूर्ण भरलेला आहे आणि मोठ्या कासाच्या मोठ्या मापाच्या गायी आलेल्या आहेत. त्यातली ही गाय खूप दिवसांनी बाजारात आली बघा. कशी वाटते कमेंट करून सांगा आणि याचा दर विचारू आपण मालकांना. तर अ, समोर मालक दिसत आहेत. तर काय दराने आज विकल्या जातील किंवा आज यांचा दर काय असणार आहे बाजारात ते बघू. नमस्कार शेठ, आज मोठ्या मापाच्या गाय बाजारामध्ये.